नमस्कार विद्यार्थी मित्रो, RRB Assistant आणि RRB Officer Scale 1 ही बँकिंग भरती परीक्षेमधील एक अत्यंत महत्त्वाची परीक्षा असून या परीक्षेची जाहिरात नुकतीच प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. RRB म्हणजे रिजनल रुरल बँक्स. देशातील वेगवेगळ्या राज्यामध्ये ग्रामीण भागातील बँकिंग संस्था, ग्रामीण भागातील पतपुरवठ्याकरिता काम करणाऱ्या या RRB म्हणजेच प्रादेशिक ग्रामीण बँका आहेत. या बँकांच्या मधील भरतीकरिताची 2025 मधील जाहिरात प्रसिद्ध झालेली असून एकूण 13,217 पदांची भरती यामध्ये केली जाणार आहे. यामध्ये प्रामुख्याने जे फ्रेशर्स आहेत अशा कॅन्डिडेटकरिता ऑफिसर स्केल 1 या पदाच्या 3907 जागा आहेत. ऑफिस असिस्टंट मल्टीपर्पज याकरिता एकूण 7972 जागांच्या करिता ही भरती परीक्षा ही घेतली जाणार आहे. RRBच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर रिजनल रुरल बँकांची ही एक वैशिष्ट्यपूर्ण योजना 2 ऑक्टोबर 1975 रोजी ही सुरू करण्यात आली. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी वेगवेगळ्या राज्यामध्ये या रिजनल रुरल बँक्स कार्यरत आहेत. केवळ केंद्रशासित प्रदेश आणि सिक्कीम, दिल्ली या राज्यामध्ये त्या ठिकाणी या RRB नाही आहेत, मात्र सर्व बाकी राज्यामध्ये या रिजनल रुरल बँक या काम करतायत. सध्या 43 रिजनल रुरल बँक्स देशामध्ये काम करत असून महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र ग्रामीण बँक या नावाने ही RRB कार्यरत आहे. त्याचबरोबर ज्या RRBमध्ये मराठी आणि हिंदी भाषिक कॅन्डिडेटना या RRB Assistant किंवा RRB Officer Scale 1 या पदाकरिता अप्लाय करता येऊ शकते, त्यामध्ये प्रामुख्याने हिंदी भाषिक असणाऱ्या राज्यामधील RRBमध्ये देखील या उमेदवारांना अर्ज करता येऊ शकेल, की ज्यामध्ये प्रामुख्याने उत्तर प्रदेश, चंदीगड, बिहार, हिमाचल प्रदेश, झारखंड, मध्य प्रदेश, हरियाणा, उत्तराखंड, राजस्थान या राज्यामधल्या RRBसाठी देखील महाराष्ट्रीयन उमेदवार अर्ज करू शकतील. सध्याच्या जाहिरातीनुसार एकूण 10 पदांच्या करिता ही भरती आहे. तथापि Office Assistant Multipurpose Officer Scale 1 या पदांच्या करिता कोणत्याही प्रकारच्या अनुभवाची गरज नाही. मात्र ऑफिसर स्केल 2 मधील जी सर्व पदं आहेत, पद नंबर 3 पासून ते 10 पर्यंत, यासाठी त्या त्या क्षेत्रातील कामाचा अनुभव असणं हे आवश्यक असणार आहे. परंतु आज प्रामुख्याने आपण ऑफिस असिस्टंट मल्टीपर्पज आणि ऑफिसर स्केल 1 की ज्याला प्रोबेशनरी ऑफिसर असं देखील आपण म्हणतो, या पदांच्या भरतीकरिताची जी प्रोसिजर आहे ती आपण प्रामुख्याने समजून घेणार आहोत.
या पदांच्या करिता जी वयाची अट, एज लिमिट जी देण्यात आलेली आहे, ती 1/9/2025 रोजी गृहीत धरली जाईल. ऑफिस असिस्टंट मल्टीपर्पज म्हणजेच क्लेरिकल करिता किमान वय 18 व कमाल वय 28 वर्ष असणं गरजेचं आहे. ऑफिस असिस्टंट स्केल 1 म्हणजे प्रोबेशनरी ऑफिसर, जे असिस्टंट मॅनेजर या लेवलची पोस्ट आहे, त्याकरिता किमान वय 18 व कमाल वय 30 हे देण्यात आलेलं आहे. स्केल 2 करिता मात्र किमान वयाची अट ही 21 असून अप्पर एज लिमिट हे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं आहे. ऑफिस असिस्टंट मल्टीपर्पज आणि ऑफिसर स्केल 1 याकरिता अप्पर लिमिट हे 28 वर्ष आणि 30 वर्ष जरी असलं तरी त्या ठिकाणी SC ST करिता 5 वर्ष एज रिलॅक्सेशन आहे. OBC करिता 3 वर्षाचं एज रिलॅक्सेशन त्याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. तर या पदाकरिताची एज्युकेशनल क्वालिफिकेशन आपण पाहूया. ग्रुप बी मध्ये प्रामुख्याने ऑफिस असिस्टंट मल्टीपर्पज यामध्ये bachelor degree in any discipline, कोणत्याही शाखेचा पदवीधर उमेदवार याकरिता अर्ज करू शकतो. त्याची डिग्री 21/9/2025 पर्यंत पूर्ण झालेली असणं म्हणजे निकाल लागलेला असणं आवश्यक आहे. ज्या राज्यातील RRB करिता आपण अर्ज करत आहोत त्या राज्याची भाषा बोलता येणं आवश्यक आहे, त्याचं नॉलेज असायला पाहिजे, कम्प्युटरचं वर्किंग नॉलेज त्याला असायला पाहिजे. ग्रुप बी मध्येच त्या ठिकाणी ऑफिसर स्केल 1 असिस्टंट मॅनेजर या केडरकरिता कोणत्याही शाखेचा पदवीधर उमेदवार अर्ज करू शकतो. तथापि agriculture, horticulture, forestry, agriculture engineering, cooperation, marketing, economics, law, management यामधील पदवी असेल तर त्याला अधिक प्राधान्य दिलं जाईल. अर्थात यामध्ये जरी या विषयाच्या विद्यार्थ्यांना प्राधान्य दिलं जाणार असलं तरी देखील कोणत्याही शाखेचा उमेदवार या पदांच्या करिता अर्ज करू शकतो. ऑफिसर स्केल 2 मध्ये जर आपण पाहिलं तर इथे प्रत्येकी 1 किंवा 2 वर्षाचा एक्सपिरियन्स असणं आवश्यक आहे आणि त्या त्या क्षेत्रामधील डिग्री ही आवश्यक आहे. जसे की मार्केटिंग ऑफिसरकरिता MBA in marketing, chartered accountant ट्रेझरीकरिता chartered accountant असणं आवश्यक आहे, लॉ ऑफिसरकरिता लॉची डिग्री असणं आवश्यक आहे. अर्थात त्या त्या पद्धतीने त्या त्या स्पेशालिस्ट ऑफिसरकरिताची ही पात्रता जी आहे ती देखील त्यांनी धारण केलेली असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी या एक्झामचं जर शेड्यूल आपण पाहिलं तर प्रिलिमिनरी एक्झाम ऑफिसर स्केल 1 करिताची जी साधारणपणे टेंटेटिव्ह शेड्यूल देण्यात आलेलं आहे ते 22 आणि 23 नोव्हेंबर 2005 मध्ये होईल. त्यानंतर त्या ठिकाणी ऑफिस असिस्टंटची जी प्रिलिमिनरी एक्झाम आहे ती 6, 7, 13, 14 डिसेंबर 2025 रोजी होणार आहे आणि ऑफिस असिस्टंटची मेन्स एक्झाम ही 1 फेब्रुवारीला होईल. तर ऑफिसर स्केल 1ची प्रिलिमिनरी एक्झाम नोव्हेंबरमध्ये आणि मेन्स एक्झाम ही डिसेंबरमध्ये होणार आहे. तर ऑफिसर स्केल 2 आणि स्केल 3 जे आहेत त्याच्याकरिता फक्त सिंगल एक्झाम असणार आहे, त्यासाठी प्रिलिमिनरी एक्झाम अशी त्या ठिकाणी नाही.
या एक्झामकरिता फी SC, ST, physically disabled आणि एक्स सर्व्हिसमॅनकरिता 175 रुपये, जनरल, OBC आणि EWS करिता 850 रुपये इतकी फी असेल. या एक्झाम या ऑनलाईन मल्टिपल चॉईस एक्झाम होतील, ज्यामध्ये ऑफिस असिस्टंट मल्टीपर्पज आणि ऑफिसर स्केल 1 याकरिता 80 मार्काची ऑनलाईन MCQ type exam त्या ठिकाणी होईल. यामध्ये रिजनिंगकरिता 40 मार्क्स, न्यूमरिकल ॲबिलिटीकरिता 40 मार्क अशी ही 80 मार्काची एक्झाम होईल. त्याचबरोबर ऑफिसर स्केल 1 करिता रिजनिंग आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड 40-40 मार्कांची ही एक्झाम होईल. त्यासाठी टाइम ड्युरेशन देखील देण्यात आलेलं आहे. अर्थात या परीक्षेकरिता लोकल लँग्वेजचा देखील ऑप्शन हा आहे. त्याचबरोबर हिंदी आणि इंग्लिश भाषेमधून देखील ही परीक्षा तुम्हाला देता येऊ शकते. Mains exam office assistant multipurpose आणि ऑफिसर स्केल 1 याच्याकरिताची जी मेन्स एक्झाम आहे त्याच्यामध्ये समकक्षता आहे, मात्र त्यामध्ये डिफिकल्टी लेवल वाईज थोडाफार फरक त्याच्यामध्ये असतो. यामध्ये तुम्ही मेन्स एक्झामला जे कॅन्डिडेट शॉर्टलिस्ट होतील त्या कॅन्डिडेटना या 5 वेगवेगळ्या विषयामधील एक्झाम द्यावी लागेल. ही देखील MCQ type online exam असेल, ज्यामध्ये reasoning, computer knowledge, general awareness, English किंवा हिंदी लँग्वेज, न्यूमरिकल ॲबिलिटी असे एकूण 200 मार्कांची 120 मिनिट कालावधीची परीक्षा असेल. याकरिता प्रत्येक सेक्शनकरिता ठराविक टाईम हे अलॉट करण्यात आलेले आहे. तेवढ्याच वेळेत आपल्याला त्या त्या विषयाचे प्रश्न सोडवणं आवश्यक असणार आहे. ऑफिसर स्केल 1 करिता देखील reasoning, computer knowledge, general awareness, English किंवा हिंदी लँग्वेज आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड याकरिता देखील 200 मार्क्स आणि 120 मिनिटाचा कालावधी असेल. प्रत्येक सेक्शनकरिता टाइम लिमिट दिलेला आहे, त्याप्रमाणे तुम्हाला MCQ exam द्यावी लागेल. ज्या सिंगल लेवल एक्झाम आहेत, ज्या स्केल 2 आणि स्केल 3 साठी आहेत, ज्यामध्ये जनरल बँकिंग ऑफिसरकरिता ही देखील 200 मार्काची 120 मिनिटाची परीक्षा असेल, ज्यामध्ये फिफ्थ सेक्शन जो आहे तो त्या ठिकाणी क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि डेटा इंटरप्रिटेशनचा असेल. तर यामध्ये सिलेक्शन प्रोसिजर जर आपण पाहिली तर ऑफिस असिस्टंट क्लर्क यासाठी प्रिलिमिनरी एक्झाम, मेन्स एक्झाम, त्याचबरोबर लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट, म्हणजे ज्या राज्यामध्ये त्या ठिकाणी आपली नेमणूक होणार आहे त्या राज्याची भाषा आपणाला येते का याची एक टेस्ट असते. अर्थात जर आपण 10वी किंवा 12वीला ती भाषा शिकलेला असाल तर ही लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट देण्याची आवश्यकता नसते. या असिस्टंट करितासाठी इंटरव्ह्यू नाही, फक्त प्री आणि मेन्समधील स्कोअरच्या आधारे फायनल सिलेक्शन होईल. ऑफिसर स्केल 1 ही प्रोबेशनरी ऑफिसर लेवलची एक्झाम असून यासाठी प्रिलिमिनरी एक्झाम राहील, मेन्स एक्झाम राहील, त्यानंतर इंटरव्ह्यू आणि फायनल सिलेक्शन राहील. ऑफिसर स्केल 2 आणि 3 करिता सिंगल लेवल एक्झाम, त्यानंतर इंटरव्ह्यू आणि फायनल सिलेक्शन. हा साधारणपणे सिलेक्शनचा प्रोसेस फ्लो आहे.
तर या पदाकरिता मिळणारे सर्वसाधारण वेतन जर आपण पाहिलं तर ऑफिस असिस्टंट म्हणजेच क्लर्क याकरिता 35 ते 37 हजार रुपये स्टार्टिंग सॅलरी राहते. त्यानंतर की त्या ठिकाणी इन हँड येणारी सॅलरी आहे. ऑफिसर स्केल 1 करिता साधारणपणे 75,000 ते 77,000, ज्या सिटीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी अपॉइंटमेंट मिळणार आहे त्यानुसार पगारामध्ये थोडाफार फरक राहील. ऑफिसर स्केल 2 आणि 3 करिता 65,000 ते 90,000 रुपये पर मंथ अशी इन हँड सॅलरी असेल. तर अशा पद्धतीनं चांगलं वेतन मिळणारी आणि बँकेतील हा एक प्रतिष्ठेचा जॉब आहे. तर या पदाकरिता अर्ज करण्याकरिता की आपल्याला IBPSची ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवरती आपल्याला जावं लागेल. त्या ठिकाणी office assistant, officer scale 1, scale 2, scale 3ची advertisement दिसेल. जे उमेदवार दोन्ही एक्झामसाठी अर्ज करू शकतात असे जनरल जे विद्यार्थी आहेत की ते दोन्ही प्रकारच्या परीक्षेसाठी अर्ज करू शकतात. म्हणजे ऑफिस असिस्टंट आणि ऑफिसर स्केल 1 या दोन्ही एक्झाम वेगवेगळ्या वेळी होत असल्यामुळे ही दोन्ही एक्झामला आपण ॲपियर होऊ शकता. तर ऑफिसर स्केल 1, 2, 3 करिता अर्ज करण्याकरिता ही लिंक त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि ऑफिस असिस्टंट मल्टीपर्पज म्हणजे क्लेरिकल करिता ही लिंक त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आपणास ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत जी आहे ती 21/9/2025 ही आहे. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला 21 सप्टेंबर 2025 अखेर या पदांच्या करिता ऑनलाईन अर्ज करणं आणि त्याची फी जमा करणं हे आवश्यक राहील. या परीक्षांच्या करिता तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता Dhananjayrao Gadgil college of commerce Satara येथील IBPS banking मार्गदर्शन केंद्रामध्ये सध्या बॅचेस सुरू करण्यात आलेले असून की आपण यासाठी प्रवेश घेऊ शकता. हे अनेक विद्यार्थी आहेत की जे या केंद्राच्या माध्यमातून बँकेतील वेगवेगळ्या पदावरती त्यांची निवड झालेली आहे. आपण देखील या क्लासचा फायदा घेऊ शकता आणि बँकिंगमधील करिअरकरिता आपल्याला आवश्यक असणारं मार्गदर्शन या केंद्राच्या माध्यमातून तुम्हाला उपलब्ध होणार आहे. धन्यवाद.